मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूर परिसर, विशेषतः अशोकनगर परिसरातील रस्त्यांच्या खड्ड्यांचा प्रश्न सन्मान न्यूज सातत्याने मांडत आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षातर्फे रांगोळी स्पर्धांचे अनोखे आंदोलन करण्यात आले.
रस्त्याचे टेंडर मंजूर होता, तर त्यावेळेस तुम्ही श्रेय घेता की हा रस्ता आम्ही केला आणि मग या खड्ड्यांवरती जर अपघात झाला तर याचं श्रेय कोण घेणार? त्याच्यावरती प्रशासन गुन्हा दाखल करणार का? म्हणून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने मागणी करतो की दोन दिवसात हे शहरातील खड्डे मुक्त झाले नाही तर आम्ही सातपूर महानगरपालिकेवरती तीव्र प्रकारचं आंदोलन करू.
या दोन तीन वर्षामध्ये किंवा मागील पाच वर्षामध्ये आपल्या नाशिक शहरामध्ये या सातपूर भागामध्ये दरवर्षी सहा महिन्याला प्रत्येक रोड असेल, लाईट पाणी असेल, याच्या कंप्लेंट येत आहे. आणि आज शेवट एवढा अंत झालेला आहे का दोन दिवसापूर्वी आठ हजारमधील आणि गृहनगरमधील युवक या खड्ड्यांच्या ॲक्सिडेंटमध्ये मरण पावला. कारण हे जे कृत्य आहे एकदम निषेध करण्यासारखं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार सातपूर विभागाच्या वतीने हे जे रांगोळी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे, तो एक नाशिक महानगरपालिकेच्या विरोधातला निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी या रांगोळी स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. जर दोन दोन तीन तीन चार चार वर्षापासून हा खड्ड्यांचा प्रश्न जर मिटत नसेल आणि त्याच्यामुळे होणाऱ्या अपघाताची संख्या जर वाढत असेल तर मग नगरसेवकांनी याच्या आधी काय केलं आणि आता दोन वर्षापासून जे प्रशासक आहेत ते पण काय करतायत? जर प्रशासकाच्या हातात सगळं आहे तर मग नाशिक शहर खड्डेमुक्त का होत नाहीये? वारंवार अपघात होतात, वारंवार लोकांना त्रास होतो, सण आहेत, उद्या घटस्थापना आहे, अजून काही दिवसात दिवाळी या ठिकाणी आहे. जर या सगळ्या अशा गोष्टींमुळे काही अपघात झाले, कोणाच्याही घरात एखादा दुःखद प्रसंग झाला, त्याला जबाबदार कोण असणार आहे? तर रांगोळी स्पर्धेचं आयोजन नाशिक शहरात सातपूर विभागात आपण या खड्ड्यांमध्ये रांगोळी स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे.
तर खड्डेमुक्त झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
या प्रशासन अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय,
या प्रशासन अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
राष्ट्रवादी काँग्रेसचे सातपूर विभागीय अध्यक्ष इंजिनियर प्रवीण नागरे यांच्या पुढाकाराने, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे नाशिक शहराध्यक्ष नितीन बाळानिकळ, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर उपाध्यक्ष बाळासाहेब जाधव यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात पदाधिकारी धनंजय शहाणे, सचिन उशीर, पूनम शहा, दत्तू जाधव, गणेश भावले, तुषार जाधव, महेश जाधव, सौ निमसे, सौ राजपूत, सौ सिंग, सौ तिवडे आणि महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.